खांदी पताका घेऊनी वारी.
बघा निघाली निघाली, सारी विष्णुमय झाली.
माळ तुळशीची शोभे गळा.
गंध वैष्णवांच्या भाळी, वारी निघाली निघाली.
रमलो संसारात खरा, ऐक रखमाईच्या वरा, तरी जीव लागी तुझ्या पायरी. राव दारी उभा माझ्या, देतो वीट पायी तुझ्या, सेवा करीन युगे युगे माऊली. करी मुखी नाम घोष विठ्ठला, रंगी तुझ्या सोहळ्याच्या रिंगणी, देह दंग सावळ्याच्या अंगणी, रंगी तुझ्या सोहळ्याच्या रिंगणी. कळो तूच कर्म, तुझे नाम धर्म. कळो तूच कर्म, तुझे नाम धर्म. वारकरी पंथ पांडुरंग, वारकरी पंथ पांडुरंग. वैकुंठी दिसे स्वर्ग रे, रंगी तुझ्या सोहळ्याच्या रिंगणी, देह.
दंग सावळ्याच्या अंगणी रंगी.
हांव शुभम भालचंद्र गांवकर, गांजे गांवचो रहिवासी. हांगा जशें आज पळोवंक मेळटा, आषाढी एकादशीच्या निमितान हांगा गांजे गांवान आमच्या आमेशी गांवचे प्रायमरीचे भुरगे हांगा टिचरी तांकां मुद्दम वर्सान वर्स घेवन येता. तशेंच गांवचे लोक तांकां सपोर्ट करून हांगा मुद्दमूच आमच्या गांवान श्री गोपाळ कृष्णाच्या देवळान तांकां घेवन येता. हें पळोवपाक आमकां खूब बरें दिसता. वर्सान वर्स ते हांगा दिंडी घेवन येता, मातसो एक बारीकशी दिंडी हांगा कार्यक्रम करता आनी मागीर आमच्या देवाची भेट घेवन ते आपल्या गांवान परत वयता. आमकां खरेंच मनांतल्यान बरें दिसता की हे आपल्या गांवच्यान आमच्या गांवान येता वर्सान वर्स. तशेंच ल्हान भुरग्यां ही प्रायमरीची भुरगीं, आमी एक म्हणटा पळय की teach them when they are young म्हणटा, ते आमचे रुट्स जे आसा ते आमी केन्ना विसरपाक जायना. ते म्हणून हांकां सनातन धर्माची जी संस्कृती आमी हांकां दिवपाक जाय ती ल्हानपणाच्यान दिवंक जाय. ही ह्या शाळेच्या भुरग्यां खातीर ह्या टिचरींनी तशेंच तेंच्या आवय बापायनी ही तांकां शिकयला. हें पळोवन मनांतल्यान आमकां सगळ्यांक बरें दिसता आनी गांजे गांवच्या वतीन तशेंच हांगा ग्रामस्थाच्या वतीन हांव तांकां सगळ्यांक देव बरें करूं म्हणटा.
प्रायमरी स्कुलाचे.
आमी आमेशी गांवच्या सरकारी प्राथमीक शाळेंतल्या भुरग्यांची जी दर वर्सा दिंडी आसता, दर वर्सा करीत येयल्या ते, त्याच प्रमाण ह्या वर्सा बी तशीच केल्ली आसा. आनी ताका लागून आतां पयलीं भुरगींच पार्टिसिपेट आसताली आनी भुरग्याचे पालकूच पार्टिसिपेट आसताले. आतां कितें आसा, आतां प्रोग्राम टिचरींनी मातसो बरगत प्रोग्राम केला, महिलांक भितर सामील केल्या, तेंची दिंडी जाता आनी ह्या कार्यक्रमाक बरी सोबाय येता. तशेंच त्याच प्रमाण गांवच्या लोकांकूय बी उमेद येता. त्या कारणाक लागून आज हे दिंडीन गांवचे जास्तीत जास्त लोक पार्टिसिपेट जाल्ले आसा आनी अशें दर वर्सा ह्यान फुडें बी अशें चालूच दवरतले अशें आमी जिद्द करता.
पताका घेऊनी वारी.
बघा निघाली निघाली सारी विष्णुमय झाली.
माळ.